नमस्कार, आज आपण बघणार आहोत रव्यापासून बनवलेले झटपट आणि 10 ते 15 मिनिटात होणारे जाळीदार मऊ आणि लुसलुशीत असे आप्पे. बिझनेस जर चालू करायचा असेल तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर आणि कमी वेळात तयार होणारे आप्पे आणि चवीला तर तुम्ही म्हणाल खूप भन्नाट लागतात, खूप सुंदर लागतात आणि बनवायला फारसा वेळ अजिबात लागत नाही. खूप जास्त मेहनतीचीही गरज नाही आहे आणि झटपट 15 मिनिटात तयार होतात. या ठिकाणी आप्पे बनवण्यासाठी सामानही खूप कमी साहित्यामध्ये हे आप्पे बनवले जातात आणि साधारणतः 25 ते 30 रुपयाच्या प्लेटमध्ये फक्त 4 किंवा 5 आप्पे दिले जातात. त्यामुळे परवडणारी आणि बनवायला अगदी सोपी आणि बिझनेससाठी तर खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. मग ही रेसिपी आज खास तुमच्यासाठी. या ठिकाणी आप्पे बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1 कप रवा घेतलेला आहे. रवा हा व्यवस्थित निवडून घ्यायचा आणि रवा तुम्ही बघू शकता एकदम बारीक रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. थोडासा जर जाडसर रवा असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो मिक्सरच्या भांड्याला थोडासा फिरवून घेतला तरी चालेल. या ठिकाणी रवा घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकलं तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते रवा किती बारीक आहे आणि एकदम असा बारीकसर रवा घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, फुगताना फर्मेट होताना ते पीठ खूप मस्त फर्मेट होतं आणि एकदम जाळीदार आपले आप्पे तयार होतात. या ठिकाणी मीठ जे आहे ते रव्यामध्येही मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता 1 कप रव्यासाठी साधारणतः पाऊण कपालाही कमी आणि चमच्याच्या साहाय्याने म्हटलं तर 3 चमचे, माझा चमचा तुम्ही बघू शकता खोलगट आहे, असे पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे तुम्ही या ठिकाणी दही घेऊ शकता. दही जर पातळ असेल तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी लागेल आणि दही जर घट्ट असेल, खापा पडलेलं दही असेल तर पाणी थोडंसं जास्तही लागू शकतं. त्यामुळे कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, काय करायचं आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. या ठिकाणी दही जे आहे ना टाकल्यानंतर ते रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं, त्याची गुठळी मोडत मोडत दही व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी मी साधारणतः ज्या कपाने रवा घेतलेला होता त्या कपामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. अर्धा कप पाणी मी आधी यूज करून बघणार आहे. जर मला त्यापेक्षा जास्त पाणी लागलं, साधारणतः मला पूर्ण रेसिपी बनवण्यासाठी पाऊण वाटी पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. अर्ध्याला थोडंसं वरती पाणी या ठिकाणी मला लागलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता दही आहे ना व्यवस्थित तिच्या सर्व गुठळ्या मोडत मोडत हलक्या हाताने रव्यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि थोडं थोडं पाणी यामध्ये टाकत आहे. एकदाच सर्व पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं.
आणि तुम्ही बघू शकता रवा जो आहे ना एकदम चिकन बारीक आहे, त्यामुळे किती सुंदर असं पिठासारखं गोळा झाल्यासारखंही वाटतंय. आणि या ठिकाणी मी तेवढं जे पाणी होतं अर्धा कप पूर्ण टाकून दिलं आहे. आणि या ठिकाणी एकदम व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत दही आणि रवा मिक्स करून घेत आहे. एकाच साईडने जर फिरवत राहिलं ना तर पटकन ही गोष्ट मिसळायला मदत होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बॅटर जे आहे ना घट्टच आहे आणि मी आता ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर सध्या तरी ठेवणार आहे. साधारणतः 15 मिनटं हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही जर अर्धा एक तास ठेवलं तरी चालेल, पण मग 10 ते 15 मिनटात एकदम छान फर्मेंट होतं, खूप जास्त वेळेची याला गरज नाही आहे. आता यावरती झाकण ठेवून साधारणतः 10 ते 15 मिनटं मी या ठिकाणी साईडला ठेवून देणार आहे. आणि बॅटर जोपर्यंत फर्मेंट होते, भिजते, तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करून घेऊया. या ठिकाणी मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला, त्यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याच्याने 3 चमचे तेल मी या ठिकाणी टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. या ठिकाणी तेल व्यवस्थित गरम झालं की सर्वात आधी मस्त मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता जिरे मोहरी किती छान फुललेले आहे. अजिबात कच्ची फोडणी ठेवायची नाही. खूप सुंदर जिरे मोहरी तडका दिल्यानंतर असे फुलले ना त्याची टेस्ट खूप छान लागते. या ठिकाणी बारीक कट करून 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या मी आणि एकदम बारीक कट केलेला आहे. त्यानंतर एकदम बारीक कट करून टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर कट करून कांदा घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये गाजर, मटार, शिमला मिरची अशा भरपूर साऱ्या भाज्या यामध्ये टाकू शकता. गाजर टाकताना तुम्ही बारीक काप करून टाकू शकता किंवा किसून टाकलं डायरेक्टली किसणीच्या साहाय्याने तरी चालेल. या ठिकाणी माझा मुलगा गाजर काढून टाकतो, त्यामुळे मी इथे स्किप केलेला आहे. तुम्ही ह्या भाज्या सर्व ॲड करून जर आप्पे बनवले तरी खूप छान पौष्टिक आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. या ठिकाणी आप्पे जे आहे ना भाज्या घातल्याने पौष्टिक होतात आणि मुलं पण आवडीने खातात आणि त्यांच्या शरीरामध्ये हे अन्न जातं, त्यामुळे बनवायलाही आपल्याला काही वाटत नाही. या ठिकाणी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं क्रंचीच ठेवणार आहे, खूप जास्त 5-6 मिनटं हे शिजवत बसायचं नाही. थोडंसं क्रंची ठेवायचं म्हणजे खातानाही खूप सुंदर लागतं. या ठिकाणी थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि वरतून थोडासा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि साधारणतः 3 ते 4 मिनटं या ठिकाणी फक्त कमी गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं कच्चं आणि थोडंसं शिजवलेलं अशी मी भाज्यांचे प्रकार ठेवलेले आहे, खूप जास्त शिजवून घेतलेले नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मऊसूद झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर बॅटर देखील आपलं छान फर्मेंट झालं आहे आणि तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर बॅटर जे आहे ना एकदम थिक, रवा काय होतो तो पाण्यामध्ये फुलतो आणि थोडंसं घट्ट होतं. या ठिकाणी बघू शकता मगाच्या बॅटरमध्ये, आधीच्या बॅटरमध्ये आणि आत्ताच्या बॅटरमध्ये खूप फरक आहे. एकदम घट्टसर झालेला आहे. आता यामध्ये आपण सर्व ज्या शिजवून घेतलेल्या भाज्या आहे त्या आधी टाकून घेऊया. ह्या भाज्या टाकताना तुम्ही बघू शकता एकदम छान, थोड्याशा खूप जास्त मी शिजवून घेतलेल्या नाही आहे किंवा खूप मऊ लुसलुशीत पडेपर्यंत शिजवलेल्या नाही आहेत. थोड्याशा क्रंची राहिल्या ना खाताना खूप मस्त वाटतात. फक्त नुसते आप्पे जरी खाल्ले ना खूप सुंदर वाटतात. आणि आप्प्यांसोबत ग्रीन चटणी बनवली तरी चालेल. या ठिकाणी ग्रीन चटणीची रेसिपी याआधीही मी भरपूर अपलोड केलेल्या आहेत. ग्रीन चटणीसाठी हिरव्या मिरच्या, सुकं खोबरं, शेंगदाणे असं सर्व मिक्स करून ग्रीन चटणी बनवायची आणि मिक्सरला फिरवून त्यावरती मस्त मोहरीचा तेलाचा तडका द्यायचा. खूप सुंदर चटणी या ठिकाणी तयार होते. आता या ठिकाणी मी काय केलं, भाज्या टाकल्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलं सर्व भाज्या. आता भाज्या मिक्स केल्या आहे ते अजून थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी काय करेल, थोडंसं 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी टाकून घेईल आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 ते 3 चम्मच पाणी साधारणतः मी टाकलेलं आहे आणि बॅटर तुम्ही बघू शकता एकदम मस्त थोडंसं हलकं फुलकं झालेलं वाटतंय, कारण रवा भिजतो आणि पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे रवा फुलतो, त्यामुळे घट्ट होतं. त्यामुळे भाज्या टाकल्यानंतर 2-3 चमचे पाणी वरतून टाकायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी खाण्याचा सोडा आपण वापरणार आहोत. खाण्याचा सोडा 2 चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती चमचाभर पुन्हा पाणी टाकायचं, कारण सोडा ॲक्टिवेट होतो. या ठिकाणी चमचाभर पाण्याचा वापर करून पुन्हा एकाच दिशेने व्यवस्थित बॅटर जे आहे हलकं फुलकं होईपर्यंत एखादा मिनिटभर व्यवस्थित मिक्स करायचं आणि तुम्ही बघू शकता रिझल्ट, लगेच बॅटर जे आहे फुलतं आणि हलकं फुलकं दिसायला लागतं. या ठिकाणी बॅटर जे आहे एकदम व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण आप्पे पात्रसुद्धा गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवले की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. या ठिकाणी आप्पे पात्र तुम्ही बघू शकता व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल जे आहे ते ग्रीस करून घेतलेलं आहे, थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे आणि यामध्येच आप्पे आता आपण घालणार आहोत. एक एक चमच्याचं माप ठेवलं, मेजरमेंट ठेवलं तर एकसारखे आप्पे आपले या ठिकाणी तयार होतात. जो मी चमचा मिक्स करायला घेतला आहे साधारणतः तो खूप सुंदर आणि एक वाटीसारखा आहे, त्यामुळे मी त्याच चमच्याच्या साहाय्याने एक एक भरून पूर्ण यामध्ये टाकणार आहे. आता आप्पे टाकताना सर्वात महत्त्वाचे टीप, सर्वात आधी मधल्या गोलमध्ये आप्पे टाकायचे नाहीत. आप्प्याचा जे बॅटर आहे ते सर्व आधी कडेने टाकून घ्यायचं, कारण ते सर्व मध्ये जे आहे ते व्यवस्थित तापलेलं असतं, त्यामुळे तिथे जळण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, आधी सर्व साईडचे जे बाऊल आहे ते व्यवस्थित भाज्यांनी भरून घ्यायचे, त्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आणि त्यानंतर मध्ये बॅटर टाकायचं. आता सर्व बॅटर या ठिकाणी टाकून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता तेल जे आहे ना थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण खूप मस्त या ठिकाणी आप्पे जे आहे ना आपले भाजले जातात. आता तुम्ही बघू शकता बॅटर जे आहे ना एकदम तळाला लागलेलं आहे, पण जेव्हा आप्पे ठेवल्यानंतर आणि त्यावरती झाकण ठेवू इतके टम्म फुगतात आणि इतके हलके फुलके, यापेक्षाही डबल साईज दिसते त्यांची. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे, अजिबात फसणार नाही. पहिल्याच प्रयत्नात जरी तुम्ही बनवत असाल तरी कोणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे. या ठिकाणी सर्व बॅटर जे आहे साधारणतः कडेने टाकून झालेलं आहे आणि आता मध्ये जे आहे ते टाकून घेऊया. आणि मी एक एक चमचाच या ठिकाणी बॅटर यूज केलेला आहे, त्यामुळे काय होतं एकसारखे दिसायला दिसतात आणि खूप सुंदर वाटतात, अजिबात लहान मोठे आप्पे आपले दिसत नाही. यामध्ये आता व्यवस्थित तेल देखील पुन्हा एकदा आपण सोडून घेऊया आणि त्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅस, मी तर मीडियम पण नाही ठेवला आहे, एकदम लो गॅसवरती मी 10 मिनटं छान वाफवून घेतलेले आहे. या ठिकाणी झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि मीडियम गॅसवरती साधारणतः 9 ते 10 मिनटं या ठिकाणी व्यवस्थित आप्पे शिजवून घ्यायचे. आता आप्पे शिजत असताना या ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्रीन चटणी बनवू शकता किंवा मग सॉससोबत खाण्यासाठी सुद्धा खूप सुंदर लागतात आप्पे. आणि गरमागरम तुम्ही नुसते असे जरी खाल्ले ना तरी खूप छान लागतात, कारण काय होतं यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली असते आणि त्याचा फ्लेवर खूप सुंदर उतरतो, त्यामुळे आप्पे खायला खूप सुंदर लागतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आप्पे एकदम मस्त आणि टम्म असे फुगून आलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याची साईज जी आहे ना ती किती डब्बल झालेली आहे. या ठिकाणी सुंदर असा रंग देखील त्याला आलेला आहे आणि एकदम जाळीदार हे आपले आप्पे एकदम टम्म फुगलेले आप्पे तयार झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या बाजूने पण पलटी केल्यानंतर साधारणतः 5-1 मिनटं, कारण आता तवा पूर्ण गरम झालेला असतो, जास्त वेळ खालच्या बाजूने लागत नाही. साधारणतः 5 ते 6 मिनटं आप्पे जे आहे ना कमी गॅसवरच पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आणि मग चटणीसोबत सर्व करायचे आणि मस्त आप्पे खाऊन बघायचे. या ठिकाणी आपले आप्पे तयार झालेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि तुम्ही बघू शकता आप्पेंची पलटी मारल्यानंतर उलटी बाजू केल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित तेलसुद्धा ग्रीस करून घेतलेलं आहे, पुन्हा एकदा तेल सोडून घेतलेलं आहे. त्याने काय होतं, तेलाने खूप सुंदर आप्पे जे आहे.
तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.